तलवार होती, ती धारदार तलवार होती, स्त्री शिक्षणाचा अंगार होती, स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबत जगवत होती, जगण्यासोबत जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य घडवत होती, लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती आशा होती, ती भाषा होती. 9 वर्षाची दिशा होती, 9 वर्षाची दिशा होती. होय होय, ती सावित्रीच होती. होय होय, ती सावित्रीच होती. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी सिद्धी पांडुरंग मनमोडी, इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी, तुमच्या समोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभे आहे. क्रांती म्हणजे बदल, ज्योत म्हणजे प्रकाश. क्रांती म्हणजे बदल, ज्योत म्हणजे प्रकाश. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथील वडील खंडोजी नरसे पाटील व आई सत्यवती यांच्या पोटी झाला. हो, रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगणं म्हणलं तर प्रथम त्यांना समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचं कसं? जेव्हा मी विचार करते तेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो की सावित्रीबाईंचा जन्म झाला, त्या शिकल्या. हे बोलायला वाचायला सोपं आहे हो, हे बोलायला वाचायला सोपं आहे हो. पण त्यांनी ज्या परिस्थिती शिकल्या, ज्या परिस्थितीचा आपण आढावा घेतला तर आपल्याला नक्कीच कळेल सावित्रीबाई कोण होत्या, आपल्याला नक्कीच कळेल सावित्रीबाई कोण होत्या. अहो, ज्या काळात मुलगी जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं. अहो, ज्या काळात मुलगी जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं. मुलगी 9-10 वर्षाची झाली की तिचा विवाह वृद्ध व्यक्तीशी किंवा तिच्यापेक्षा 20 ते 25 वर्षांनी मोठ्या व्यक्तीशी लावून दिला जायचा. ओहो, झोपेचं सोंग घेतलेल्याला उठवावं कसं? ओहो, झोपेचं सोंग घेतलेल्याला उठवावं कसं? बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्याला सुनवावं कसं? बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्याला सुनवावं कसं? या समाजातील स्त्रीला शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, आणावं कसं? शिक्षण हे जीवन आहे हे समाजातील लोकांना पटवून द्यावं कसं, समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, समजून सांगावं कसं? पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते, पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कुणाच्या हस्तक तर होत नाहीत, पण सुधारलेले मस्तक कुणाच्या हस्तक तर होत नाही, पण लाचारीने कुणापुढे नतमस्तकही होत नाही, पण लाचारीने कुणापुढे नतमस्तकही होत नाही. असा भयंकर काळ होता. त्या काळी महिलांना अबला समजलं जायचं. त्या काळी महिलांना शिक्षणाचाही अधिकार नव्हता. का कारण तेथील करोड लोकांना माहित होतं, जर हीच अबला सबला झाली तर करोड लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. कारण तेथील करोड लोकांना माहित होतं, जर हीच अबला सबला झाली तर करोड लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. ओहो, या अंधाराच्या वातावरणात, अंधाराच्या काळात एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचं नाव म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचं आपल्याला माहितीच आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी आपलं अख्खं आयुष्य स्त्री शिक्षणासाठी वेचलं, आपलं अख्खं आयुष्य स्त्री शिक्षणासाठी पणाला लावलं. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, बुद्धी असूनही चालत नाही, त्यास मानव म्हणावे का, त्यास मानव म्हणावे का? सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्यासोबत एकदा बाजारात गेल्या होत्या. तिथे जिलेबी खात उभ्या होत्या. तिथून एक ख्रिश्चन व्यक्ती चालला होता. त्या ख्रिश्चन व्यक्तीने त्यांच्या हातावर ख्रिश्चन पुस्तिका ठेवली व त्यांच्या मनामध्ये एक विचार आला, आपल्याला ह्या पुस्तकातलं काहीच समजत नाही. त्यांच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली, आपल्याला ह्या पुस्तकातलं सर्व समजायला पाहिजे. म्हणून सावित्रीबाई फुलेंना शिकवायला महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरुवात केली. मग काय सुरू झाले? काना मात्रा वेलांटी बे एक बे, बेदोन चार, बेत्रिक सहा, एकाच ध्यास. 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. अहो धर्माचं काय हो, धर्म तर प्रत्येकालाच अडवायचा होता. ओ धर्माचं काय हो, धर्म तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्यातच आडवा होता. धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला. ओ एक स्त्री शिकली तर कोणता धर्म बुडत होता? ओहो एक स्त्री शिकली तर कोणता धर्म बुडत होता? हो, सावित्रीबाईंनी किती काही सहन केलं. त्यांच्या अंगावर शेण फेकण्यात आलं हेही त्यांनी सहन केलं. त्यांच्या अंगावर दगड फेकण्यात आलं हे सुद्धा त्यांनी सहन केलं. त्यांच्या अंगावर चिखल फेकण्यात आला हेही त्यांनी सहन केलं. पण एके दिवशी त्यांची सहनशीलता संपली. त्यांच्या समोर एक व्यक्ती आलाय आणि म्हणतोय कसा, ए कुठे निघालीस, मागं व्हायचं, आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी तिथे शिक्षण. सावित्रीबाईंची तळपायाची आग मस्तकात गेली. असा उचलला हाताने दिला त्याच्या कानाखाली आणि म्हणाल्या, आता समोर आलास तुझं थोबाड रंगवलाय, आता समोर आलास तुझं थोबाड रंगवलाय, जर पुन्हा समोर आलास तर तुझ्या रक्ताने ही भूमी रंगवीन, तुझ्या रक्ताने ही भूमी रंगवीन. ओहो, म्हणून मुलगी कोणत्याही जाती धर्माची असून द्या, मुलगी कोणत्याही जाती धर्माची असून द्या, त्या त्या धमक्यांना बळी पडत आली आहे. आजही आणि कालही बळी पडत आली आहे. म्हणून तर महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात ना, विद्याविना मती गेली, मतीविना गती गेली, विद्याविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ सगळे एका अयोध्येनेच केले, एका अयोध्येने केले. हो, सावित्री फुले यांनी आपल्याला एक संदेश दिला आहे, मुलगी जगवा, मुलगी शिक्षा शिकवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा. मुलगी जगवा, मुलगी शिकवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, अहो तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही कोणत्या देशातून आलात, अहो तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कोणत्या देशातून आलात, तर छाती ठोकून सांगा, ज्यांनी मरणालाही लाजावलं, ज्यांनी मरणालाही लाजावलं आणि आलेल्या मरणाला जगवायला शिकवलं आणि आलेल्या मरणाला साहित्यातून जगायला शिकवलं, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांच्या देशातून आलो होत आम्ही आणि ह्यांच्या देशातून आलो होत आम्ही. धन्यवाद.